आता व्हिडिओ काढ त्याचा आपण. कपडा धुवायचा चालू जागा ती पिशवी आणायला कलरची चालला हवा कपडा.
तर मित्रांनो, सव्वीस जानेवारी जान काय रे असते ते सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही आज करतोय साफसफाई. तर सगळेजण चाललेत कपडे धुवायला, पडदे धुवायला आणि बेडशीट धुवायला. तर तयारी चाललेली आहे आणि बेडशीट बघा कसं कचऱ्याच्या डब्यात भरून येत आहेत, कचऱ्याच्या पिशवीत. तयारी एकदम जोरात चाललेली आहे. आणि एक सफरचंद खा, निरोगी राहा.
ए ते गाडीत
हा,
मीच बोलत होता तस नाही.
तर आता सगळे पडदे काढलेले आहेत आणि सगळं हॉस्पिटल एकदम मोकळं मोकळं दिसतंय. इकडनं पण हे आमचे सारिका सिस्टर टी एल, आमच्या सिस्टरची टी एल आहे. <laughs> चला चला चला, लिलाव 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 लिलाव. तीनशे रुपये तीनशे रुपये पडदा. पिशव्या भरल्यात, पिशव्या एकदम रेडी झाल्यात आता. आता शूटिंग कॅमेऱ्यामध्ये होईल, पुढची शूटिंग कॅमेऱ्यामध्ये. <laughs> हे आमचे हॉस्पिटल आणि हे आमच्या हॉस्पिटलचे स्टाफ एकदम कर्तव्यनिष्ठ.
खरंच तू व्हिडिओ टाकशील पागल स्टेटस.
हा व्हिडिओ हा व्हिडिओचा व्लॉग बनणार आहे आणि काय म्हणतात ते यूट्यूबला टाकणार आहे.
नको रे, माझा नवरा बघेल बोलेल काय कामाला जाते, झाडू मारायला जाते तिकडं.
तर तू फेमस झाली तर सांगायचं ना, हॉस्पिटल हे आमचं घर आहे आणि आपल्या घराला स्वच्छ ठेवणे ही आमची जबाबदारी आहे. असं
हो, सगळे बघतील.
सगळे बघून ना सांगायचं. माझी लॅब तिकडे आहे, तर तुमची लॅब दाखवतो, ताईंची लॅब पण दाखवतो मी. हे आहे इकडे त्यांची लॅब, हे बघा, ये है हमारी लॅब, रक्त तपासणी केंद्र. तर कोणाला रक्त तपासायचे असेल तर इकडे येऊ शकता, Matoshree hospital Kasa city building. आणि हॉस्पिटलमध्ये तर कधीही येऊ शकता. तिकडे आपलं फार्मसी पण आहे, ते पण दाखवतो. फार्मसी तर दर व्हिडिओमध्ये दिसतेच, पण तेही दाखवतो. इकडे फार्मसी पण आहे, हे आपलं फार्मसी आणि हा हॉस्पिटलच्या समोरचा एरिया. तर इकडनं येऊ शकता. आणि आपल्या हॉस्पिटलला कोणाला काय अडचण असेल तर हे सरांचं कॅबिन, सर सध्या बाहेर गेलेत. आणि इकडे पडदे होते ते सगळे आम्ही काढले.
A few moments later.
तर मित्रांनो सकाळी थांब इकडं, अरे टाइमपास काय, सकाळचं आपले धुवायला काढलेले कपडे.
चांगलं टाकलं
तर आता आम्ही निघालोय आणि खूप जास्त गरम होतोय.
ते आता टाइम. मी मोबाईल नाही आणला.
मोबाईल आणला तर सगळ्या दोन वर्कर घेतलेत मी सोबत माझ्या, आणि आता जातो आम्ही परत भीम बांधावरती आणि तिथे जाऊन कपडे धुवून येतो.
आणला.
आ, चलो.
तर हम्म.
ओय, इथे बॅग द्यायची हा काय, इथे बॅग द्यायची आहे.
काय बोलतो सर आहेत.
तुम्ही व्हिडिओ काढलास, चालू केलास? चालू आहे चालू आहे.
कपडे धुवायला चाललो कपडे.
पहिला मी याच्याकडे जाऊन माझी बॅग देऊन येतो. तर गाईज त्या दिवशीची बॅग द्यायची होती मला ना, ती आता जाऊन देऊन येतो जरा याच्याकडे. भाई इसको चेन लगाने का है, होगा ना? लगा के रखना, मैं आता हूँ शाम को. कितने बजे तक रहता है? चलेगा, तब तक आता हूँ मैं. लगा के रखा उधर, एक ही है, ठीक है. तो गाइज चेन वाले का काम हो गया है, अभी निकलते हैं. तर गाईज अजून निरमा पण घेतला नाही. अरे हे ॲप्रॉन काढते,
असतं ना त्या फ्रंट, त्याच्यात काय एवढं?
तर ॲप्रॉन चांगली तर गोष्ट आहे.
त्याच ना.
ॲप्रॉन आपली आयडेंटिटी आहे की आपण मेडिकल फील्डवाला आहे. तसं सारिका तिच्या बहिणीची गाणी ऐकत आहे, दर्शना झिरवाची, दर्शना झिरवाची बहिणीचा आमच्यासोबत सारिका झिरवा. तर दर्शना नाही भेटत तर सारिकाला तरी भेटायला इजास आमच्या हॉस्पिटलला, बरोबर ना? मग सारिका तुम्हाला भेटवेल दर्शनाला भेटवायची. मिनी पिकनिक,
कपडे धुवायची
कपडे धुवायचे.
असते रे. ए, ती गाडी चालवणं पण डेंजरच आहे.
अरे आम्ही रोज असंच चालवतो.
तरी पण रे.
चला नाचा नाचा, तुम्ही दोघे नाचा, तुम्ही दोघे नाचा.
हा.
कोडक रे दूर ऐकाय बितोडक बुर भाऊ बितोडक बुर बितोडक बुर
मागची बेस बस जास्त.
मी तर वाडगो ना तुम्ही बांडग, आम्हा कोई आहे ना पावर, पण हारी पाहिजे एक टवर.
बहिणीच्या गाण्यावर सारिका नाचत आहे. आता उघड, आता उघड.
नको नको आता जा.
अरे ते हे कसं उघडायचं, उघड ना ते, ते खेच, ते तिकडचे खेच. हां हां.
अरे हे बटन.
अरे सारिका पहिल्यांदा बसलीस का काय? डमडम मध्येच बसलेली आहे. तर आता सारिका निघाले इकडं पिशव्या घेऊन, दोन पिशव्या सारिकाकड.
अरे हे पकड.
हा चल, हे दे माझ्याकडे. कम्फर्ट एकदम भारी, एकदम स्वच्छ असं आम्ही एकदम पूर्ण हॉस्पिटलचे चकाचक बिछाणे आणि काय ते सगळे पडदे बिडदे चकाचक करून घेणार आहेत आता. अरे अरे बापरे,
टप
तुला काय सांगत होते कधीपासून?
कोण काय ते टप आणायला ते तू सांगत होतीस ते ते सांगा पुढे सांगा.
अगं टप आणायला जाते इथे.
मग आता कसं आहे
ते आत दुकानात
आहे ना टप पण एक टपच आण, दोन आण टप.
नाही रे बाबा, एकच आण.
अरे कम्फर्ट मध्ये भिजवायला लागेल ना. तर सारिका टप आणायला विसरली, त्याचे रिलेटिव्ह आहे तिकडे.
चल नको जा
चिर ना ताई, चिर ना माझ्या बरोबर.
अरे टप काय एकटीच जा ना.
ना.
चिर ना ते काय.
अरे यार ही पोरगी झाले आला काय असं राहतं नुसता टाइमपास. लवकर ना. तर दोन महिला मंडळ टॉप घेऊन आल्यात आणि तुम्ही उचला ना यार. पिशव्या घ्या ना बरं व्यवस्थित. अरे ते त्याच्यात ते पण आहे ना, एक पिशवी घेऊ काय मी ते, नाही तर मी हां जास्त वजन तीच द्या भाई.
हे घे हे घे हे घे, फाडू नको.
तर गाईच सारिकाने तर नाही सांगितले आहे आहे सारिका पण आहे. सारिका आमची सिनियर सिस्टर आहे, आम्हाला सगळ्यांना भिवते सारिका. ना ग सारिका, आखा आख्याला भिवस तू. बोल ना, कॅमेरा बंद राहतो तर कशी करतेस आता, बोल ना. वा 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 गाईज, सकाळी आलेलो पण पाण्यात नाही उतरलेलो आणि आता आलो पाण्यात उतरलोय. हा ह्या बघा, हे क्रॉस करतायत. हा एक हा आमच्यासोबत नाही हा दुसरा तो, नाही तर तुम्हाला वाटेल आमच्यासोबत आहे. ओय पडला. अरे ते कम्फर्टची बॉटल पडत होते आता. त्यांचे त्यांचे कपडे धुतले आणि आता
आता आम्ही हॉस्पिटलचे कपडे
अरे चांगला व्यवस्थित मिक्स करा हो काय.
आता काय सुकतील काय नाही?
तू बोलू नको ना, इकडे व्हिडिओ चालू आहे. गाईज सगळ्या दगडांचा कलर आम्ही बदलून टाकला आता. सगळे इकडे सुकत टाकले तिकडे. हे बघा, हे इकडं एक मिनिट, हे बघा हे बघा पडदे बिडदे इकडे सुकत टाकलेत हे बघा. आणि धुणारे माणसं त्या तिकडे आहेत, दिसतील का नाही काय माहिती. थांबा समजा म्हणून दाखवतो जरा. फायनली आता एकदम थोडेसे राहिलेत कपडे. अरे कैसा निकला रे उसमें से. अरे हा, हे पाय पुसणे, हे पाय पुसणे एकदम पूर्ण नदीचा कलर चेंज करून टाकतील असे कलरफुल आहेत.
चेंज करून टाक.
एवढा भारी त्याच्यातनं कलर निघतोय पाय पुसण्यांमधून.
हे बघ हे बघ कसं.
पूर्ण नदी आता भीम बांधाचे पूर्ण कलर बदलून जाईल. खाली पूर्ण इकडे पूर्ण कलर बदलून जाईल.
वाह सारिका खतरनाक, ठाप ठोप ठाप ठोप <laughs> झापक झपक.
एक नंबर.
<laughs> तर गाईज फायनली सगळे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. डोळ्यावर ऊन पडते माझ्या. इकडे सारिका आता कपडे धुवून आता जरा स्वतःला धुते, हातपाय धुते. आणि इकडे पण सगळे जरा कधीपासून वाटतं, मला वाटतं आंघोळ वगैरे करत असतील, पण जरा गोरे व्हायचा प्रयत्न करतात आता. इकडे सगळे स्वतःला इकडे घासून घुसून गो गोरे व्हायतात. आणि आपण तर भाई नॅचरल खूबसूरत है, तो वो वो बात अलग है. तर सगळे तिकडे सुकत घातलेत, इकडे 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 इकडे. आणि सारिका तोंडाला साबण लाव. तर चला आता निघू लगेच थोड्या वेळात.
अरे याला बघ, याला बघ, डोळे बंद करतो. हा बस तिकडे बघ.
बस ना एवढी.
हो, होल्ड होल्ड होल्ड, बाहेर ठेवा, हात कम्फर्टेबल ठेवा तुझे. बस परफेक्ट. हा स्टार्ट, बस टीप बस बबली. येस, आणि ते समोरच बघायचं तुम्हाला.
एक नंबर.
होल्ड, तुझ्या चेहऱ्यावर येऊ दे ना.
अगं ना,
तुझ्याकडे डोळे बंद कर तू. हर्ष. हा बबली डोळे बंद कर.
एकच ठेव.
तर गाईज इकडे प्री वेडिंग शूट आहे, मला नाही माहिती प्री वेडिंग शूट आहे का काय, नॉर्मल शूट आहे. तर आलेले होते, त्यांच्यासोबत पण आपली ओळख झाली, त्यांनी पण आपला चॅनल सबस्क्राईब वगैरे केला. तर ते जर आपला आता व्हिडिओ बघतील तर त्यांनासुद्धा धन्यवाद, thank you. आणि आमचे व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ आवडेल तर लाईक नक्की करा. तर ते मागे करतायत शूट आणि आमचं सगळं झालेलं आहे. आणि इकडे बघू शकता हे आमच्या, एक मिनटं ये काय, थांब थांब, इकडे मागे बसले, थांब, ह्यांच्या ह्यांच्याशी तुम्हाला जरा जाऊन दाखवतो कपडे धुवून कशी हालत झालेली आहे त्यांची, तुम्हाला जरा थोडक्यात दाखवतो मी. हे बघा, कपडे धो धो के धो धो के राजपाल यादव बन गए हैं. <laughs> काम काम काम, खाना हराम. <laughs> सारिका तर फारच बिचारीची नखं तुटली कपडे धुवून धुवून, आता नखं चावते बिचारी. तर आता आम्ही थोड्याच वेळात निघूया, कपडे सुकतील आता लगेचच आणि मग परत भागणे का यहाँ से. काळा दिसतोय रे, हा आता सफेद दिसतोय, बरा दिसतोय आता. चला लवकरात लवकर, चला चला चला, उचला सगळे दगडांचे कलर बदला. आता मित्रांनो आम्ही थोड्या वेळासाठी दगडांना असा रंग दिला होता, एक आगळा वेगळा अनोखा, पण आता तो रंग आम्ही जाता जाता काढून घेऊन जात आहेत. आणि सकाळीच मी माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलं, तो ब्लॉग माहिती नाही आता, I think हा मी पहिला ब्लॉग टाकेन, त्याच्यानंतर तो टाकेन. तर सगळे कलर उडालेले आहेत, चांगल्या क्वालिटीचे कलर नव्हते मला वाटतं, असतील चांगल्या क्वालिटीच्या पण अजून चांगल्या क्वालिटीचे पाहिजेत. जसे ते Bhim bandh Waghadi लिहिलंय ना तसं पाहिजे. अरे हे कोण दिसतंय, हे तर सारिका दिसतंय. अरे मैं दिखाना क्या चाहता हूँ, दिख क्या रहा है. चलो गाइस फाइनली हो गया है सब, अभी निकल रहे हम लोग. चला बसा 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 लवकर. चला सारिका थंडा घेऊन आली, आता इकडनं येईल. बस लवकर बस लवकर.
बैठ जा, बैठ जा, जल्दी बैठ जा, टाइम नहीं है, कल सुबह पनवेल निकलना है और पीछे वाले को विक्रमगढ़ के लिए निकलना है.
और मुझको धर्म पूजा.
होय.
डर गई? हाँ, डरना चाहिए, अच्छी बात है.
ए ये ले तेरे पैसे. होत काय?
वतना अशा पद्धतीने थंडा घेतलेला आहे आणि सारिका आता दारून आम्ही सगळ्याला प्लास्टिकचे ग्लासान.
हे बघ, हे दा- हे होते बघ दोघ जण. त्याच्या ड्रेसवाली त्याची आयटम हाय.
हा हाच तो. हा, एक मिनिट एकच राहा ना, व्हिडिओमध्ये सगळ्यांना दाखवतो की काय बघू नका. असला तर यांना वाचवायचं नादान गाडी. तू तो दादागिरी कर रही है. तर मी कसा पेव, गाडी नको चालू. थांब थांब, मी पिन. थांब, मला कॅमेरा ठेवू दे जरा.
गजरा मला घेऊन देतास तर मी हुनाई जाणार.
सारिका जात ना
ग्लास कुठे टाकला?
गालाच माझ्याकडं.
आल्या होत्या पोरी भाऊ देत नाही राग नकावरी.
तर गाईज फायनली सगळं धुवून आणि पडदे, बेडशीट आणि जे काय होतं सगळं धुवून आलोय आम्ही. आणि आता ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. खूप जास्त थकलेलो आहे मी. आणि हॉस्पिटल तुम्ही बघितलंच असेल, कोणालाही कसली कशी आवश्यकता असेल तर तुम्ही येऊ शकता, हॉस्पिटलला व्हिजिट करू शकता. आमच्या सगळा स्टाफ वगैरे सगळं कॉपरेटिव्ह आहेत, सगळे डॉक्टर वगैरे व्यवस्थित आहेत. आणि आमच्या सरांचे नाव तुम्ही ऐकून असालच, मागे एक व्हिडिओसुद्धा खूप व्हायरल झालेला आहे. तर डॉक्टर सचिन भोये सर इथे अवेलेबल आहेत, तर तुम्ही येऊ शकता कधीही येऊन आणि सांगू शकता. जरी तुम्ही व्हिडिओ बघून जरी आले तरी सांगा की आम्ही व्हिडिओ बघून आणि हॉस्पिटलबद्दल माहिती घेऊन आणि आलेलो आहे तसं. तर ऑलवेज तुमचं welcome आहे. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आपण इथे एंड करूया. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, धन्यवाद.